पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आपली प्रतीक्षा संपलेली असून आणि अखेर पोर्टलवर जाहिराती आल्या. आपल्या या ज्या जाहिराती पोर्टलवर आलेल्या आहेत त्या आपल्या मोबाईलवर कशा पाहाव्यात व कशा डाउनलोड कराव्यात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहूया. जाहिराती तर पोर्टलवर आल्या, परंतु प्राधान्यक्रम केव्हा हे सुद्धा आजच्या व्हिडिओद्वारे आपण समजून घेऊया मित्रांनो. बघा, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करा. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी mahateacherrecruitment.org.in ही वेबसाईट त्या ठिकाणी सर्च केला. सर्च केल्यानंतर सर्वात वरती जे टीचर रिक्रुटमेंट 2022 ही लिंक आलेली आहे त्याच्यावर क्लिक करा मित्रांनो. ते आल्यानंतर आपल्याला सुरुवातीला असं पेज ओपन होईल. त्याच्यानंतर खाली पवित्र टीचर रिक्रुटमेंट 2022 या खालच्या निळ्या लिंकला क्लिक करायचं आहे मित्रांनो. क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला आपलं लॉग इन उपलब्ध होत असतं. त्या लॉग इनला खाली जा आणि या ठिकाणी न्यूज बुलेटिन म्हणून ही जी दिसते मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला कुठंही जाहिराती दिसत नाही, पण इथं उजव्या बाजूला या ज्या तीन रेषा दिसत आहेत मित्रांनो, या तीन रेषांवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या तीन रेषांवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने पेज ओपन होईल आणि त्यानंतर या ठिकाणी डाउनलोड हे ऑप्शन दिसत आहे मित्रांनो. या डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होईल. या ठिकाणी दिला बघा मित्रांनो, approve advertisement phase 1 with interview. हे वरच्या ज्या जाहिराती आहेत त्या विथ इंटरव्ह्यूच्या म्हणजे संस्थेच्या आहेत. तसेच approve attachment phase 1 without interview आणि ज्या जिल्हा परिषद, नगरपालिका, रयत या ज्या जाहिराती आहेत मित्रांनो विदाऊट इंटरव्ह्यूच्या, त्या खाली याच्यावर जर क्लिक केलं तर त्या आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होण्यास सुरुवात होतात आणि मग डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला सर्व जाहिराती त्या ठिकाणी दिसून येतात. मित्रांनो, आता पोर्टलवर जाहिराती आल्याच लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी प्राधान्यक्रम देखील सुविधा उपलब्ध होईल. जसं अपडेट येईल ते तसं अपडेट मी तुमच्यासमोर सादर करेल. तरी मित्रांनो, सर्वांनी जाहिराती काळजीपूर्वक बघा. सर्व मित्रांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.